मित्रांनो, बिग बॉस हा गेमच असा आहे की इथे क्षणाक्षणाला, मिनटा मिनटाला सदस्यांचे इक्वेशन चेंज होत असतात. असाच काहीसा प्रकार बिग बॉस मराठीच्या घरामध्ये सुद्धा पाहायला मिळतोय. कालपर्यंत निकी आणि अरबाज ही जोडी एकमेकांच्या खुशीत, एकमेकांच्या मुशीत बसायचे. आज हेच दोन्ही सदस्य एकमेकांच्या विरुद्ध उभे ठाकलेले आहेत. एकमेकांची तोंडसुद्धा हे बघत नाही आहेत. अशातच अरबाजला आज मोठ्या प्रमाणात राग अनावर होणार आहे आणि तो बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान करणार आहे. आता याच्यावरती कॅप्टन असलेली निकी तांबोळी काय ॲक्शन घेते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कालपर्यंत एकामेकाच्या खुशीत बसलेले हे सदस्य आज एकमेकांच्या विरुद्धच उभे ठाकलेले आहेत. त्याचं कारण असं आहे, भाऊच्या धक्क्यावरती दाखवलेला चक्रव्यूहामधील तो व्हिडिओ, या व्हिडिओनी टीम एच्या सदस्यांची झोप उडवलेली आहे. निकी तांबोळी ही अगदी तलवारच घेऊन बसते की कधी येतोय अरबाज आणि त्याला मी खुपसतोय. प्रत्येक वेळी अरबाज, त्यानंतर जान्हवी या सगळ्या सदस्यांवरती राग काढताना दिसते, विशेष करून अरबाजवरती. बघा, अरबाज हा ज्या सदस्यावरून निकीला टार्गेट करत होता तोच सदस्य आता आठवडाभर तिच्या आजूबाजूलाच असणार आहे, तो म्हणजे अभिजित. जोडी की बेडी या टास्कमध्ये तो आहे. आता निकी ही अरबाजला सतत जेलस करण्यासाठी काही ना काही करत असते, हे अरबाज सतत बघत असतो आणि त्यामुळे त्याचं रागावरचं कंट्रोल सुटत चाललेलं आहे. इथे सुद्धा असाच काहीसा प्रकार निकी तांबोळी करताना दिसते आणि अरबाज इथे तिला जाब विचारताना दिसतो की हे तू मला करून दाखवते का? याच्यावरतीच अरबाजचा रागाचा पारा अगदी हाय होतो आणि बिग बॉस मराठीच्या घरामध्ये बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं तो मोठं नुकसान करताना दिसतोय. खुर्ची वगैरे त्यांनी तोडलेल्या आहेत, त्यानंतर प्लेट्स वगैरे त्यांनी तोडलेल्या आहेत. आता याच्यावरती बिग बॉस काय ॲक्शन घेतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. परंतु या दोघांच्या जेलस फील करण्यामध्ये आहे ना दोघांचंही नुकसान आहे. बघा, इथे अरबाजला खाली दाखवण्यासाठी किंवा जेलस फील करण्यासाठी अभिजितचा ती निकी तांबोळी वापर करताना दिसते, तर अरबाज सुद्धा तेच करतोय. अरबाज वेगळं काही करताना दिसत नाही, तो सुद्धा त्या निकी तांबोळीला जेलस फील करण्यासाठी त्या आर्याच्या खांद्यावरती हात काय टाकतो, त्याच्याशी काय बोलतो काय. आता याच्यामुळं आहे ना दोघांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, निकी आणि अरबाजचं सुद्धा. तर थोडासा विचार करायला पाहिजे आणि त्याने एकत्र खेळणं गरजेचं आहे, नाहीतर या गोष्टीचा भडका एवढा वाढणार आहे ना की बिग बॉसच्या सगळ्याच सदस्यांना त्याचा त्रास होणार आहे. तर आज अरबाजचा याच गोष्टीवरनं राग अनावर होणार आहे आणि त्यांनी बिग बॉसच्या प्रॉपर्टीचं नुकसान केलं आहे. याविषयी बिग बॉस काय शिक्षा देतात हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर काय वाटतं तुम्हाला या दोघांच्या नातेविषयी? या दोघांनी पुन्हा एकदा एकत्र यावं का किंवा हे सदस्य एकत्र येतील का? काय वाटतं तुम्हाला हे कमेंट्स करून नक्की सांगा. काय वाटतं तुम्हाला या दोघांमुळे अभिजित आणि आर्याचंही नुकसान होईल का हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. बिग बॉस मराठीच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.